महामंडलेश्वर मित्रमंडळाच्या वतीने कळवण शहरात शांतिगिरीजी महाराज यांचे बाबाजी येताच शहरात फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि भगव्या झेंड्यांनी शहर भक्तिमय झाले. कळवण तालुक्यात श्री श्री 1008 महामंडलेश्वर मित्रमंडळ बहुउद्देशीय संस्था कळवण यांच्या गणेश मंडळानिमित्ताने आज कळवण शहरात राष्ट्रसंत जनार्दन स्वामी यांचे उत्तराधिकारी श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांचे कळवण नगरीत जंगी आतिषबाजी करत स्वागत करण्यात आले. यावेळी महामंडलेश्वर मंडळाच्या वतीने भव्य असे नियोजन करत कळवण शहरात बाबाजी येताच शहर भगवेमय झाले. तर या मंडळाची स्थापना 2011 पासून तर आजपर्यंत ही परंपरा आज या मंडळाने कायम ठेवली आहे. तर दरवर्षी गणपती बाप्पा विराजमान होताच येथे रोज संध्याकाळी महाप्रसादाचे आयोजन केले जाते. राहुल पगार यांच्या नेतृत्वाखाली हे मंडळ 24 वर्षापासून गणेशोत्सव साजरा करत आहे. तर दरवर्षी स्वामी शांतिगिरीजी महाराज यांना या मंडळाच्या वतीने निमंत्रित केले जाते. यावेळी कळवण शहरातील नागरिकांसह परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उलगुलान टुडे न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.